T N Maharashtra News Channel.
Shiv Sena Shinde गटाचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या विकास निधीतून हनुमान नगर येथे पंचमुखी हनुमान मंदिरातील सभामंडपाचं कामाचं भूमिपूजन करून अद्ययावत पूजा करण्यात आली. यावेळी शहर उत्तरचे भाजपा आमदार विजयकुमार देशमुख मालक, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे व या भागातील माजी नगरसेवक प्रभाकर काशीद, भाजपा नगरसेवक संजय कोळी व उपजिल्हा प्रमुख संजय सरवदे व शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या विकास निधीतून हनुमान नगर येथे पंचमुखी हनुमान मंदिरातील सभामंडपाचं कामाचं भूमिपूजन करून अद्ययावत पूजा करण्यात आली. यावेळी शहर उत्तरचे भाजपा आमदार विजयकुमार देशमुख मालक, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे व या भागातील माजी नगरसेवक प्रभाकर काशीद, भाजपा नगरसेवक संजय कोळी व उपजिल्हा प्रमुख संजय सरवदे व संताजी भोळे, या भागातील ज्येष्ठ नागरिक शिवाजी भोसले, विठ्ठल नवगिरे, शिवानंद गवांडकर, बिराजदार मामा, गोसावी अण्णा, पंतगे काका, जगताप काका, पोपट पवार, दगडू शिंदे, वैजनाथ जाधव, संजय जाबा, बंडू शहापूरकर, प्रताप ढावरे, दिंगबर वाघमारे, महेश भालेराव, बाळू सोनवणे तसेच सिंहगड तरुण मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.